अतिशय देखणा, अतिशय रुबाबदार बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय छान असा हा नामांकित बडाव तुम्हाला आज आपण दाखवणार आहोत.
बैलाच्या अंगावर मोठं चित्र उडलेत मगाशी मशीनवर शेपटानं.
अतिशय देखणा आणि अतिशय रुबाबदार असा एक नंबर शिंग तोंड, अतिशय जातीवंत असा हा नामांकित बडाव, दिसाय सुंदर रुबाबदार देखणा. गणेश सुतार यांच्याकडून बावधन यात्रेला ही खरेदी नामांकित झाली होती. अतिशय ह्या वर्षी धुर्वीमध्ये चांगल्या पद्धतीचं काम ह्या बैलानं केलं आणि कामाला बी अतिशय चांगला एक नंबर असा हा बडाव आहे.